नमस्कार मंडळी, आजची आपली रेसिपी आहे काळ्या वाटाण्याची आमटी. त्यासाठी मी काळे वाटाणे घेतले आहेत. आता आपण ते कुकरमध्ये शिजवून घेऊया. काळे वाटाणे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता कुकरमध्ये काळे वाटाणे आणि दोन ग्लास पाणी, वाटाणे भिजतील इतकं पाणी टाकायचं आहे त्याच्यावरपर्यंत. पाव चमचा मीठ ॲड करूया आणि आता झाकण देऊन कमीत कमी चार ते पाच शिट्ट्या काढून घेऊया. आपले वाटाणे एका बाजूला शिजतायत तोपर्यंत आपण त्याच्यासाठी वाटण करून घेऊया. हे सुकं खोबरं घेतलं आहे अर्धी वाटी. छान गोल्डन कलर येईपर्यंत खोबरं भाजून घ्यायचं आहे मंद आचेवरती. आपलं खोबरं झालं आहे. आता मी दोन कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. थोडंसं तेल ॲड करूया. आपण कांदा भाजून घेऊया. कांदा सुद्धा आपला होत आलाय. आता आपण याचं वाटण करून घेऊया. वाटणासाठी कोथिंबीर घेतली आहे थोडी, लसूण, आलं आणि भाजलेला कांदा आणि खोबरं. पाण्याचा कमी वापर करून आपण ह्याचं वाटण करून घेऊया. आता आपण कढईमध्ये तीन पळी तेल गरम करून घेतलेलं आहे. बारीक चिरलेला कांदा ॲड करूया. धणा जिरा पावडर, हळद, लाल तिखट, काळा मसाला म्हणजेच गोडा मसाला आणि मीठ घेतलेलं आहे चवीनुसार. वाटाणे छान शिजलेत. आता याच्यामध्ये आपण उकडलेले वाटाणे ॲड करूया. दोन ते तीन मिनिटं छान मिक्स शिजवून घेऊया. याच्यात एक टोमॅटो ॲड करूया वरून. आपण पाच मिनिटं याला झाकून ठेवूया. आता आपण याच्यामध्ये वाटण ॲड करूया. छान एकजीव करायचं आहे. गरजेनुसार तुम्हाला जेवढं पाणी हवे असेल ते पाणी ॲड करा. आता आपण झाकण देऊन मीडियम फ्लेमवरती दहा मिनिटं ह्याला छान शिजवून द्यायचं आहे. आमटी आपली झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करूया. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.